हा, सर्वप्रथम
हॅलो हॅलो
सर्व रसिक प्रेक्षकांना दुसऱ्या फेरीचा जितूबुवांचा शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
हॅलो.
बुवा, काहीतरी मर्यादा असते बुवा. कार्यक्रम करायची बुवा काय मर्यादा असते, पण तुम्ही जर मर्यादेच्या पलीकडे गेला असेल तर मी तरी काय बसू. मी बोललो चला बुवा आपले आपले बोलो बंधू मानलं बुवा. मी पहिल्या वारीत म्हटलो बुवा की बुवा माझे बंधूंसारखे आहेत, पण आता बुवा आता डोक्यावर चढायला लागले. वेळेचं बंधन आहे म्हणून बुवाने एक तासाची बरोबर बारी केली, आताची पण एक तासच करणार आहे. आणि आता दिवाळी येणार आहे, दिवाळी बुवांची बुवांच्या बारी ऐकलीत ना, मी पण ऐकली, म्हणून बुवांची बारी ऐकली, म्हणून बुवाला दिवाळीला आता बंदूक गिफ्ट देणार आहे मी. बुवा बंदूक खरी नाही, खोटी खोटी फटाकडे वाजवाय, नाही तर बुवा म्हणतील हा एक नंबर आहे ना दादा, एक नंबर आहे, तुझी कंबर पण भारी आहे. चल हा बुवा, कोण कोण येतं लेडीज मध्ये सांगा मला. टेलर आहे सांगा फक्त, टेलर कोण टेलर कपडे शिवू शकतो कोण सांगा फक्त मला. कोण नाही तुमच्या ओळखीचे आहेत का कोण? कारण बुवाना आपल्याला आता केळीच्या पानांचा ड्रेस शिवायचा आहे आणि तो केळीच्या पानांचा ड्रेस बुवाना मी गिफ्ट करणार आहे. लगेच नाही, लगेच नाही. आता बुवा म्हणतील, बुवा म्हटले केळीच्या पानांचा ड्रेस म्हणजे मला बुवा लगेच द्या. बुवाला केळीच्या पानाचा ड्रेस घ्यायचा आहे आणि चांगला माल बघायचा आणि बुवांचा फोटोशूट करायचा आहे. हा, आणि फोटोशूट करणारे त्याला काकी असतील ना कोण, त्यांचं पण नाव सांगा, त्यांचा अख्ख्या वर्ल्ड मध्ये त्यांचं पण बुक मध्ये नाव नोंदलं जाईल. कारण महाराष्ट्रात एकमेव अशी लेडीज आहे तिने केळीच्या पानांचा ड्रेस शिवला. हा, कोणी शिवत असेल तर मला सांगा. हा, आणि केळीच्या पानांचा ड्रेस मालावर बोला घेऊन फोटोशूट करायचे, पाटणा बकऱ्या सोडायचे आहेत. हा, आणि फोटोशूट झाल्यावर पाठी बकऱ्या आहेतच, त्यांना काय खायला नाही भेटला तर रामकृष्ण हरी बुवा, तुम्ही तुमच्या घरी मी माझ्या घरी बुवा. मी गप होतो म्हटलं बुवा चला बुवा आपले समजून घेतो. आणि बुवांचा माझा पहिलाच कार्यक्रम आहे. असं म्हणत नाही की बुवा मी तुम्ही अजून मोठे व्हा, माझा माझा काय नाही आक्षेप बुवा तुमचा, तुम्ही अजून मोठे व्हा. आता तुम्ही चार कार्यक्रम केलात बुवा, पुढच्या वर्षी दहा करा, मला अभिमान आहे, अभिमान आहे तुमचा. पण बुवा इतकं खालच्या थराला बुवा बोलायला एवढं मला वाटलं नव्हतं. आणि बुवानो, आज शक्ती तुला तुम्ही करायला आले हो. प्रत्येक शाहिराच्या टोप डोक्यात टोपी असायला लागते बुवा, टोपी. तुम्ही शाहीर नाही बुवा, अंड्यातलं गाई राव बुवा, लक्षात घ्या. मी आईच्या मी असा शब्द बोलतोय, पण आई मला माफ कर, कारण बुवानी मला बोलायला भाग पाडले म्हणून असं बोलतोय. ज्याच्या टोपी ज्याच्या डोक्यात टोपी नाही तो बुवा शाहीर नसतो बाबा, बरोबर आहे का नाही? हा, काय शायनिंग मारायला हो काय की असा उडीत नुसती नाही, धड दिसत नाही मी नीट. कोण तुम्हाला लाईन दिलो? हा, आणि नंतर बुवा आले आले म्हटले लय लय आणलाय हो, लय आणलाय. मला वाटतं गाण्यात घेईल काय मला माहिती नाही, एवढं लिहून आणलाय. मला इच्छा होती मी पंधरा दहा मिनिटं बारीक बारीक गाणी घेतो मस्त मस्त, पण ह्या बुवाने आता काय तुम्हाला बोलू, जाऊ द्या. नंतर बुवा म्हटले, बुवा आहे नातात नावा नावा, त्यांना देतो दावा. जितू बुवा असेल नातात नावा, पण तुम्ही भेटता बुवा कावा कावा, पण या मळे गावात तुमचा आज उडवतो बघा धुवा कसा. हा, आपला पण नाद नाही करायचा, आपला ना डायरेक्ट रिंगणाच्या बाहेर वाघ. आणि बुवा म्हणतात धडपडणार, आज धडपडवतो. मी पण बुवा बघतो तुम्हाला किती मला धडपडवतोय होते. मी पहिल्या बारी तर तुम्हाला धडपडली असती, पण आज मळे गावात आहे आणि माझ्या घराण्यातले काही लोक आलेत. आज एक मी, मी एकमेव असा शाहीर आहे, म्हणजे मी किती भाग्यवान आहे की माझे वस्ताद आनंद येलमकर बुवानी ह्याच गावात ह्याच मंदिराच्या समोर पाच सहा कार्यक्रम केले बुवा. त्यांचा मान आहे म्हणून मी गप बसलोय. मला त्या दिवशी फोन आला बुवांचा, मला मी रागात नाही बोलत आहे, तुम्हाला वाटत असेल का, कारण मला त्या दिवशी अण्णांचा फोन आला, जितो कार्यक्रम व्यवस्थित झाला पाहिजे, मळ्यातले लोक आपले, त्यांचं मन जिंक. मी असं मन करून जिंकून जाणार होतो, पण बुवाने माती खाल्ला ना हो माती, त्यांच्या आता घराच्या उडवतो बघा कशा पंख्याच्या पाती बुवा. नंतर बुवा म्हणतात माझा पाचवा कार्यक्रम आहे, हा बुवा कधीच्या मध्ये येतो. म्हटलं दादा त्यासाठी चालू बावन्न किलोमीटर बावन्न बुवाच्या तोंडाला लावतो साबण बघा कसा आता. बुवा म्हणतात बुवांचा पाचवा कार्यक्रम आहे, हा कधीच्या मध्ये येतो. मी आज नवरात्रीच्या इथं उभा आहे, मला तीन कार्यक्रम आले होते, पण मी घेतले का नाही माहितीये का, बारा आणि तेरा हजार रुपये काहीतरी आपल्याला पण परवडला पाहिजे. माझं एकच असं म्हणणं आहे, मी आता पण तुम्हाला हिशोब सांगेल ना, आयोजकांना भेटलं भेट भेटून झाल्याच्यानंतर पण त्यांना हिशोब सांगेन. आज पण एक रुपया राहत नाही, पण मी पैशासाठी आलो नाही, कलेसाठी आलोय. आणि कला फक्त मला या माळेगावी फक्त चांगल्या प्रकारची टिकून जायची आहे. एक रुपया राहिला नाही तरी चालेल, पण माझी इच्छा आहे माझ्या खिशातले फक्त पैसे देऊ नकोस. ही पोरं आज काल रात्री मुंबईतला पुण्यातला घेऊन आलोय. ही आमची मानसी, उद्या तिचा फायनलचा राऊंड आहे. वहिनीने फोन करून मला जमलं की भाऊ त्यांना घेऊन या उद्या, काय उद्या फायनलचा त्याचा सामना आहे. म्हणून बुवा मी माझी पुरं घेऊन आलोय आणि अर्ध्या आज मला वाटतं दोन तीन तासात आपल्या आज तुमच्या समोर उभं आहे. त्यामुळे बुवा तुम्ही मला असं सांगू नका आणि मला बोला हलक्यात अजिबात घ्यायचं नाही. हा नंतर बुवा म्हणतात शेरो शायरीचा बादशाह, सिनेमा वॅग आहे पण बुवांचा स्वॅग आहे. काय कसला स्वॅग आहे बुवा तुमचा? हा स्वॅग आहे तुमच्या. आज जितू बुवा तुमच्या पाठीवर नाही जाऊन दिली बॅग ना तर जितू बुवा नाव नाही सांगणार बरोबर. हा मी गप ना मी व्यवस्थित बारे केले सो चांगल्या प्रकारे गाणे बिणे एकदम छान आणले होते, पण बुवांना काय आता काय बोलून फायदा नाही झाला बुवा. आणि नंतर बुवा म्हटले जितू बुवा मळे गावात नापास आहे. आज मळेगाव या ठिकाणी मी खरंच नापास झालो बा. तुम्ही सांगा नापास झालो, पुढच्या वर्षी नक्कीच पास होण्याचा प्रयत्न करेन बघा. आणि बारी अशी करेन ना बुवानो, आज बारी अशी करेन सगळे लोक म्हटले माझे बुवा पास झालाय. हे बुवा तुम्ही आम्ही ठरवायचं नसतो बुवा नापास झाला हा नेतो. हे रसिक वर्ग असतात ते, ते जाताना मला कोणी सांगू नका, तुम्ही तुमच्या जाताना ग्रुपमध्ये बोला बुवा हा भारी होता तो, मला काय राग नाही कोणाचा. बुवा नाही मोठ्या मोठ्या शहरांजवळ कार्यक्रम केलेत म्हणून मी आदर करतोय बुवा. नाही तर बुवा पहिल्यापासून सालपाटा काढली असती तुमची शाप. मी गपलो त्याच कारणात माझ्या बुवा नादाला लागू नका, मी आता सांगतोय. आणि नंतर बुवा म्हटले कलगी तुरा येड्या गाबाळाचं काम नाही आणि तुमच्यात राम नाही. बुवा शक्ती तुरा हा कोणी पण करायचा असो बुवा, ती कला आहे आपली, ती जोपासली पाहिजे सगळ्यांनी. आणि बुवा राम नव्हे का आमच्या नसा नसात श्रीराम भक्त आहे, आमच्या नसा नसात राम आहे बुवा. तेव्हा नाही तर बुवा तुम्हाला लय बोललो असतो. आणि नंतर परत बुवा म्हटले की बुवा शेर शायरीचा बादशाह आहे. बुवा म्हटले शेर शायरीचा बादशाह आहे. मी ज्यावेळेस बुवानो मला आमचे भाऊजी तेल भाऊजींचा फोन आला बुवा मला तुमची म्हणजे ते काय बोलतात खाली टॅगलाईन असते आपल्या वंशावळ असते ती द्या. मी फक्त बुवा अजून माझ्या मेसेज आहे, मी फक्त आणि फक्त बोलो मी शेर शायरीचा शाहीर आहे, मी बादशाह आहे आणि मला व्हायचा पण नाही बुवा. मी फक्त शेर शायरीचा शाहीर आहे बुवा, एवढा लक्षात घ्या. आणि कोणी बुवा तुम्हाला सांगितलं हो की शेर शायरी दोन ओळीची असते? मुंबई मंडळात असा नियम आहे का बुवा? तुम्ही सुद्धा मंडळात आहेत, मी पण मंडळात आहे, पण कुठल्या मंडळात असा किंवा मंडळाच्या अध्यक्षांनी सांगितलं बुवा की शेर शायरी ही फक्त दोन ओळीची नसावी, चार ओळीची असावी. ज्यावेळेस मुंबई मंडळ सांगेल की शेर शायरी चार ओळीची असेल त्यावेळेस जितू बुवा चार ओळीची लिहिणार, तोपर्यंत दोनच ओळीची बुवा लिहिणार आहे, लक्षात घ्या. हा आणि नंतर बुवा म्हटलं, बुवा बारीच आहे काय? तुम्हाला वाटत नाही का हो मी बारीच आहे? एक नंबर आहे ना? अजून काढू का बुवाची? बुवाने गरम केलं हो, गरम केलं. बुवांची शाप नरम करतो आता बघा. हा, बुवा म्हणतात बुवा बुवा आहे काय? अं, बुवा ना- नाताच आहे काय? मग काय बुवा मी काय झोंबी करायला आलोय का इथं? बरोबर आहे का नाही? मी शक्ती तुरा करायला आलोय, शक्ती तुरा करेन आणि ते पण शास्त्र आधारे करेन, लक्षात घ्या. मी झोंबी करायला आलो असतो ना बुवा, तुम्हाला ताप नाही, तुम्हाला हरवली पण असती. आता सांगतोय बुवा, आपला नाद नका करू. का फिरवता मला फिरवतो बरोबर. हा.